प्राध्यापक कैलास राठोड यांचा वाढदिवस विविध उपक्रमांनी साजरा. सविस्तर बातमी अशी की, भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी तथा हदगाव हिमायतनगरचे भावी उमेदवार प्राध्यापक कैलास राठोड यांच्या वाढदिवसानिमित्त लाडकी बहीण योजना तसेच शासकीय योजनेचे विविध उपक्रम राबवून वाढदिवस साजरा करण्यात आला. समाजाचे आपण काहीतरी देणे लागतो या हेतूने हा उपक्रम सात तारखेपासून बारा तारखेपर्यंत हदगाव हिमायतनगर मतदारसंघात घेतला जाणार आहे. तरी जास्तीत जास्त नागरिकांनी या योजनेचा लाभ घ्यावा अशी विनंती भारतीय जनता पार्टीतर्फे करण्यात आली आहे.
हिमायतनगरचे नेते प्राध्यापक कैलास राठोड यांचा वाढदिवस आणि हा वाढदिवस या हदगाव हिमायतनगरच्या वेगवेगळ्या गावामध्ये जाऊन सामाजिक उपयोगाचे शासनाच्या वेगवेगळ्या योजना समजून सांगून एक शिबिर घेण्याचा हा या माध्यमातून साजरा करण्याचा कैलास राठोड साहेब आणि भारतीय जनता पार्टीने ठरवला आहे. आणि त्या अनुषंगाने आज आम्ही मनाठा इथे आलेलो आहोत. शासनाच्या अर्ज आहे, संजय गांधी निराधार योजना आहे, पासष्ट वर्षाखालील वयांचा असो, परित्यक्त्या महिलांसाठी असो, त्यांचे अर्ज आज प्रत्यक्ष भरून घेण्यात येत आहेत. आणि आपला वाढदिवस मोठ्या शहरात जाऊन थाटामाटात कुटुंबात पैसे उडून शो न करता मी या समाजाचं काहीतरी देणं लागतो, ही भारतीय जनता पार्टीची जो विचारधारा आहे की शेवटच्या माणसाचा उत्कर्ष झाला पाहिजे. आणि याच हेतूने आज हा मनाठा येथे प्राध्यापक कैलास राठोड वाढदिवस साजरा करत आहेत. सबंध सप्ताहभर हा वाढदिवस चालणार आहे. त्यामुळे या सप-, या वाढदिवसामधून सामान्य माणसाला विविध योजनेचा लाभ मिळावा हा हेतू आहे. आणि त्यामुळे मी प्राध्यापक कैलास राठोड सर, राठोड सरांचं या उपक्रमासाठी अभिनंदन करतो आणि त्यांना वाढदिवसानिमित्त खूप खूप शुभेच्छा देतो.